नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, आपणा सर्वांना आणि सोबतच लाडक्या भगिनींना सुद्धा माझा म्हणजे मी नितीन अग्रवाल, आपणा सर्वांचा लाडका भाऊ नितीन अग्रवाल, सप्रेम नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सोबतच सर्व लाडक्या भगिनींना सुद्धा माझा सप्रेम नमस्कार. तर मित्रो, आपण या लाईव्हच्या माध्यमातून पीक विमा 2024, पीक विमा 2025, सोबतच नमो शेतकरी योजनेचा येणारा आठवा हप्ता, सोबतच लाडकी बहीण योजनेचे हप्ते, योजनेचा हप्ता नाही चे हप्ते, म्हणजे जे सध्या सोशल मीडियामध्ये सर्वदूर चालू आहे त्यानुसारच मी सांगत आहे की बुवा चे हप्ते, ठीक आहे. सोबतच संजय गांधी श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ वेतन योजना, ह्या योजना यांचे हप्ते, त्यांचे शासन निर्णय, सोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी, सोबतच राहिलेल्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीची मदत, राहिलेल्या शेतकऱ्यांच्या रब्बीचे अनुदान, या संदर्भात सर्व विषयांवर आपण या लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात अगोदर घेऊया पीक विमा 2024 च्या माध्यमातली माहिती. पीक विमा 2024च्या संदर्भातली जी अशी माहिती आहे की खूप साऱ्या 60-70% शेतकरी बांधवांना आजपर्यंत गेल्या वर्षभरामध्ये 2024चा पीक विमा मिळालेला आहे. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा असे 30 ते 40% शेतकरी असे आहेत की ज्यांनी पीक विमा फाडला होता, ई पीक पाहणी केली होती आणि पीक विम्याच्या तक्रारी ऑनलाईन सुद्धा केलेल्या होता, ज्यांच्याकडे डॉकेट ID सुद्धा आहेत आणि तक्रार केलेल्याचे मेसेज रिप्लाय ते सुद्धा आहेत. तर ते सर्व शेतकरी बांधव, त्या सर्व शेतकरी बांधवांनी त्यांच्या मोबाईलमधून PMFBYचं जे चॅटबूट आहे आणि PMFBYची क्रॉप इन्शुरन्सची जी ॲप आहे, या दोन्ही ठिकाणी तुम्ही तुमच्या पीक विम्याचं 2024च्या खरीपच्या पीक विम्याचं स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. त्यामध्ये नल असेल, यील्ड बेस असेल तर तुम्हाला वाट पाहावी लागेल मित्रांनो. टोल फ्री नंबरवर किती वेळाही कॉल केला तरी सुद्धा त्याचा काही जसा पाहिजे जसा हवा तसा बेनिफिट मिळणार नाहीये. तुम्ही तक्रारी केल्या असतील तरी सुद्धा ती असं सांगणार आहे की तुमची तक्रार मिळालेली नाहीये, परंतु अशी तक्रार मिळालेली नाही असं उत्तर मिळाल्याच्या नंतरही खूप साऱ्या शेतकरी बांधवांना पीक विमा खरीप 2024 मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचं नलच्या ऐवजी यील्ड बेस हे स्टेटस चेंज झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना यील्ड बेसमधून सुद्धा लोकलाइज किंवा PH post harvest या वेगवेगळ्या प्रकारामधले जे विमे आहेत त्यामध्ये ते स्टेटस चेंज व्हायला सुद्धा वेळ लागणार आहे, उशीर लागणार आहे बांधवांनो. तर यील्ड बेस आलं तरी सुद्धा तुमचं चेंज होऊन तुम्हाला मदत मिळणारच आहे. असं नाही आहे की यील्ड बेस आलं म्हणजे फक्त तुम्हाला काय 1000 रुपये मिळणार आहे किंवा काहीच मिळणार नाही, थोडासा वेळ लागेल परंतु ते चेंज होऊन ते मिळेलच. आता या प्रश्नाचं उत्तर आपण देणे सध्या तरी शक्य नाही आहे की आम्ही दोन शेतकरी होतो, दोघं शेतकरी बांधवांनी आम्ही एकाच काळी एकाच वेळी तक्रार केली, एकाच सोबत तक्रार केल्याच्या नंतर त्या कंपनीचे प्रतिनिधी आले, त्यांनी पाहणी केली, त्यांनी ऑनलाईन सुद्धा केलं. आता मुळात विषय असा असतो की तुम्ही तक्रार केल्याच्या नंतर डॉकेट ID मिळाल्याच्या नंतर कंपनीच्या प्रतिनिधींनी तुमच्या शेतावर बांधावर येणे गरजेचं आहे. तुमच्या शेतावर बांधावर येऊन त्यांनी तुमचा फॉर्म फिलअप करून घेणं आणि ऑनलाईनमध्ये तुमचं किती टक्के नुकसान झालेलं आहे ते सबमिट करणे ते सुद्धा खूप लाख मोलाचं आहे. त्यानुसारच तुम्हाला पीक विम्याची मदत अनुदान मिळत असते शेतकरी मित्रांनो. तर हे होतं पीक विमा खरीप 2024 संदर्भातलं. पीक विमा रब्बी 2024चं कॅल्क्युलेशन अजून सर्वदूर सर्व शेतकऱ्यांचं बाकी आहे, त्यामुळे त्याला तर याच्यापेक्षाही जास्त अजून वेळ लागू शकते. आता मुळात पीक विमा ही योजना या अगोदरची जी होती 1 रुपयामध्ये त्याचे जे क्रायटेरिया होते जे चांगले होते शेतकऱ्याकरिता, परंतु ती योजना शेतकऱ्यांना समजण्याकरिता सुद्धा खूप उशीर झालेला होता. सोबतच तो पीक विमा तुमच्या पदरामध्ये पाडून देण्याकरिता तुमच्या लोकप्रतिनिधींनी तेवढ्या ताकदीनिशी काम करणे, आवाज उचलणे, तुमच्या पदरात पाडून देणे, राज्य शासनाच्या वतीने तुमच्या शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांचा जो हिस्सा असतो पीक विम्याचा देण्यासंदर्भातला तो सुद्धा वेळेवर कंपनीला देणे तेवढंच बंधनकारक असते. या सर्व गोष्टी पाहता उशीर झाल्यामुळे अशा वेगवेगळ्या कारणांमुळे तुमचा जो पीक विमा आहे काही शेतकरी बांधवांचा जो रखडलेला आहे त्या या वेगवेगळ्या कारणांमुळे रखडलेला आहे. आणि काही दिवस अगोदरच अजून एक महत्त्वाची माहिती मिळालेली आहे की खूप साऱ्या शेतकरी बांधवांचा पीक विमा कंपनीकडे परत वळती झालेला आहे. त्याचे कारण असे पुढे करण्यात आलेले होते की या शेतकरी बांधवांचा आधार लिंक नसणे, त्यांचा अकाउंट चालू नसणे, त्यांच्या KYC परिपूर्ण झालेल्या नसणे, असे वेगवेगळे कारण सुद्धा आत्ता काही दिवस अगोदरच खूप दिवसाच्या नंतर पहिल्यांदा समोर आलेले आहेत. तर त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपले खाते सुरळीत ठेवावे, व्यवहार सुरळीत ठेवावे, नवे जुने व्यवहार करून घ्यावे. नवे जुने व्यवहारचा अर्थ असा आहे की खूप दिवसापासून त्या अकाउंटवर व्यवहार झालेले नसतील तर शेतकरी बांधवांनी त्या बँकेमध्ये त्या शाखेमध्ये जाऊन KYC करून घ्याव्या, साऱ्या गोष्टी मोबाईल नंबर लिंक करून घेणे, मेसेज वगैरे सर्व गोष्टी अपडेट करून घ्याव्या आणि त्या बँकेतील त्या खात्यामध्ये तुमच्या 1000, 500, 2000चा व्यवहार करावा, जेणेकरून पहिले डिपॉझिट करावे आणि नंतर एक विड्रॉल करून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला सुरळीत अकाउंट चालू राहील आणि मोबाईल नंबर लिंक करून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टींची व्यवहाराची माहिती मेसेजद्वारे, संदेशद्वारे मिळत राहील मित्रांनो. तर मित्रो, या व्यतिरिक्त तुमचे पीक विमा 2024 खरीप रब्बी संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा तुम्ही तेथे नोंदवा, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मित्रो, आता बघूया पीक विमा 2025 संदर्भात जे शेतकऱ्यांची आतुरता आहे, जे शेतकरी बांधव सोशल मीडियावर पाहत आहेत की 2025चा पीक विमा मिळणार नाही मिळणार, असा मिळणार, एवढा मिळणार, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं 17,500 मिळणार. काही काही बहादर तर डायरेक्ट थेट सोशल मीडियामध्ये असं सांगतात की वाटप सुरू झाला, आजपासून वाटप सुरू झाला, आत्तापासून वाटप सुरू झाला. त्यांच्या त्या बातमीला, त्या व्हिडिओला खाली वरी कुठलाही बूड, शासन निर्णय, माहिती, शेतकरी शेतकरी बांधवांशी संपर्क काहीही नसते. क्रॉप केलेले स्क्रीनशॉट घेतल्या जातात, चॅनलचे लोगो लावल्या जातात आणि ते तुमच्या समोर मांडल्या जातात. त्यामुळे शेतकरी बांधव संभ्रमात पडतात आणि शेतकरी बांधवांना सुद्धा त्याची काही जशी पाहिजे तशी कल्पना आणि विश्वासार्हता पटत नाही. हे बरेचसे काही जण असे आहेत की ते खूप सारे व्ह्यूज घेऊन जातात आणि तिथे शेतकरी बांधव व्ह्युअर्स प्रेक्षक पाहत असताना तिथे काहीतरी कडू गोड भाषेत प्रश्न उत्तर विचारत नाहीत, परंतु जे काही विश्वासार्ह मंडळी आहे जी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेहमी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करते, अधिकाऱ्यांशी कर्मचाऱ्यांशी बोलून शासन निर्णयाशी निगडीत माहिती घेऊन शेतकरी बांधवांशी बोलून शहानिशा करूनच सांगते. तुम्ही त्यांना वेगवेगळ्या भाषेमध्ये प्रश्न विचारायचा प्रयत्न करता, त्यांच्यावर तुमच्या नाराजीचा रोष यांना भोगावा लागतो. असो, हरकत नाही, तुमच्या ठिकाणी तुमचंही ठीक आहे, आपण असं मानू. तर 2025चा जो पीक विमा आहे आता डिसेंबर महिना चालू आहे, डिसेंबर अर्धा होऊन गेलेला आहे, 3 आठवडे झालेले आहेत. कापणी प्रयोग, उंबरठा उत्पादन या सर्व गोष्टीवर हा पीक विमा राहणार आहे या वर्षीचा आणि ते शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. तर त्यानुसार तुम्हाला अजून जानेवारी फेब्रुवारी 1.5-2 महिना अजून वेळ लागेल. त्यानुसार उडीद मुगाचा 2025चा जो खरीपचा विमा आहे तो अगोदर सुरू होऊन जाईल आणि त्यानंतर फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तुमच्या सोयाबीनचा 2025चा विमा शेतकरी बांधवांना त्या त्या सज्जातील, त्या मंडळातील, तालुक्यातील तेथील जे कापणी प्रयोग, उंबरठा उत्पादन आलेलं आहे आणि या अगोदरचे जे 5-7 वर्षाचं जे उत्पादन साऱ्या गोष्टी आहेत ज्या नियमामध्ये पीक विमाच्या मांडलेल्या आहेत त्यानुसार मंजूर झाल्याच्या नंतरच आणेवारीनुसार सोबतच आणेवारीचा भली त्याचा जसा पाहिजे तसा संबंध नसला परंतु कुठे ना कुठे अंतिम जी आणेवारी आहे, पैसेवारी आहे त्याचा सुद्धा उत्पन्नामध्ये सहभाग असतो, त्याच्यानुसार उत्पन्न सुद्धा ठरवले जाते. त्यामुळे नक्कीच या सर्व गोष्टी पाहता त्यानुसार ज्या ज्या मंडळामध्ये नुकसान भलेही तुमचं झालेलं असेल मान्य आहे, परंतु या नियमामध्ये जर बसत नसेल तर त्या शेतकरी बांधवांना तो पीक विमा मिळणार नाही. परंतु त्या सज्जामध्ये ज्या मंडळामध्ये आणेवारी पैसेवारी कमी आलेले उत्पादन, उंबरठा उत्पादन, कापणी प्रयोगानुसार शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याकरिता जे हवं आहे त्यानुसार जर असलं तर नक्कीच त्या सर्व शेतकरी बांधवांना येत्या 2 महिन्यामध्ये खरीप 2025चा पीक विमा मिळायला सुरुवात होऊन जाईल, वितरणाकरिता सुरुवात होऊन जाईल. या व्यतिरिक्त खरीप 2025च्या विम्यासंदर्भात सुद्धा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्या सर्व प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न नेहमीप्रमाणे करेल शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त पीक विमा 2024-25 खरीप रब्बी या दोन्ही वर्षाच्या नंतर आपण या व्हिडिओच्या या लाईकच्या माध्यमातून आता नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो येणारा पुढचा 8वा हप्ता आहे या संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट घेणार आहोत, ज्या संदर्भात अजून कुठलेही शासन निर्णय निघालेला नाही आहे, परंतु कोणत्याही क्षणी हा शासन निर्णय निघू शकतो. त्या निधीची तरतूद होऊन शासन निर्णय निघून तुम्हाला कोणत्याही क्षणी म्हणजे या येत्या आठवड्याभरामध्ये हा हप्ता तुम्हाला शेतकरी बांधवांना वितरणाकरिता सुरुवात होऊ शकते किंवा 1 जानेवारीपर्यंत 2026च्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा मिळू शकतो. तुम्हाला खात्रीशीर माहिती किंवा खात्रीशीर एक फिक्स डेट हवी असते मान्य करू शकतो मित्रांनो, परंतु सरकारने डेट सांगितल्याच्या नंतर सुद्धा सरकार मागे पुढे करू शकते. तर आम्ही तर फक्त त्यांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा आणि अपडेट शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यामुळे कुठलीही डेट मिळेल याकरिता थोडीशी वाट पहा 2 दिवस अजून तरी.
तर मित्र, पिक विमा नमो योजना हे झाल्याच्या नंतर आता बघूया लाडकी बहीण योजना. तर लाडक्या बहिणीच्या योजनेच्या संदर्भात चांगल्या चांगल्या न्यूज चॅनलवर, प्रसार माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये सुद्धा असं दाखवण्यात येत आहे की 5,000 मिळणार, 4,500 मिळणार. मित्र हो, मी माझ्या परीने, माझ्या वतीने, माझ्या माहितीनुसार, माझ्या बुद्धीनुसार मी आपणा सर्वांना स्पष्ट करू इच्छितो. परत एकदा, या अगोदर सुद्धा मी बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, परंतु अजून एक वेळ सांगू इच्छितो की तुम्हाला एका महिन्याचेच हप्ते सर्वात अगोदर 1500 रुपये मिळणार आहेत या आठवड्यामध्ये. आणि त्यानंतर वेळ प्रसंगी भलेही नवीन वर्षामध्ये जानेवारी 26 मध्ये जर निधीची तरतूद झाली, निवडणुका आणि आचारसंहिता या साऱ्या गोष्टीचा संगम पाहता 2 महिन्याचे पैसे जर सोबत देण्यात आले तर ती शंका नाकारता येत नाही. परंतु सध्या परिस्थितीमध्ये सर्वात अगोदर आपणा सर्वांना फक्त आणि फक्त 1500 रुपये एका महिन्याचे पैसे मिळणार आहेत. आणि सोबतच 2100 रुपये मिळू शकतात का याची शक्यता दूर दूरपर्यंत सध्या परिस्थितीमध्ये नाही आहे. परंतु सुद्धा येत्या बजेटमध्ये काही होऊ शकते का ते बघूया. त्याच्या संदर्भातली काही महत्त्वपूर्ण अपडेट मिळाली तर नक्कीच आपणा सर्वांपर्यंत शेअर करण्याचा सर्वात अगोदर मी प्रयत्न करेल मित्रांनो. तर मित्रांनो, पीक विमा 24-25, नमो योजना आणि लाडकी बहीण या तीन गोष्टीनंतर संजय गांधी <clears throat> निराधार योजना अनुदान आणि श्रावणबाळ सोबतच श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना सोबतच इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या तिन्ही चारही योजनांचे जे अनुदान आहे या अनुदानासंदर्भातला शासन निर्णय निघालेला नाहीये. तर मग आता एवढा उशीर जे पैसे महिन्याच्या सुरुवातीच्याच आठवड्यामध्ये, पहिल्याच आठवड्यामध्ये 5 किंवा 6 तारखेला मिळतात, त्याच्याकरिता महिना संपत आलेला आहे, 3-3 आठवडे झालेले आहेत, तरीसुद्धा का मिळत नाहीये? तर मित्र, यामध्ये खूप सारे अपडेट करणं सुरू आहेत, जेणेकरून येत्या नवीन वर्षापासून पहिल्या आठवड्याच्या पहिल्याच तारखेपासून हे अनुदान वितरित करायला सोपे कसे जाईल या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सुद्धा सांगितले होते. आणि सोबतच दिव्यांग बांधवांचं जे अनुदान वाढवण्यात आलेलं आहे ते दिव्यांग बांधवांचे कागदपत्र अपलोड करणे या प्रक्रियेला सुद्धा वेळ लागत आहे. सोबतच आचारसंहिता, निवडणुका या साऱ्या गोष्टी पाहता या सर्व बांधवांना या गोष्टीचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. परंतु कदाचित एक महिन्याचा त्रास, आठवडा 2 आठवड्याचा त्रास होईल, पण इथून पुढे जर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात किंवा 1 तारखेपासूनच जर तुम्हाला मिळण्याकरिता हे जर कष्ट सोसावे लागत असेल तर एवढे कष्ट आपण सोसून घेऊया मित्रांनो, कारण की एरवी सुद्धा आपण दुसरं काय करणार आहे अशी परिस्थिती आहे. या अगोदर तर आपल्याला खूप उशीर व्हायचा, खूप म्हणजे एवढा उशीर व्हायचा की या महिन्याचं अनुदान थेट पुढच्या महिन्यापर्यंत मिळायचं, त्यामुळे एखादा महिन्यामध्ये गायब व्हायचा की नाही व्हायचा हे सुद्धा आपला सर्वांना समजत नव्हतं मित्रांनो. तर मित्र, संजय गांधी, श्रावणबाळ आणि इंदिरा गांधी या सर्व योजनेकरिता सुद्धा कधी शासन निर्णय निघून, मुळात आजच शासन निर्णय निघून वितरण म्हणजे काल परवाकडे शासन निर्णय निघून आजपासून वितरित होण्याकरिताची खूप खात्रीशीर माहिती या अगोदर मिळालेली होती मित्रांनो. परंतु तरीसुद्धा याला वेळ लागत आहे, पण बघूया या हप्त्यामध्ये, या आठवड्यामध्ये जवळपास सर्वच योजनांचे म्हणजे नमो शेतकरी योजना, लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना या सर्व योजनांचे पैसे या आठवड्याभरामध्ये सर्वांच्या खात्यावर वितरण व्हायला सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. तर बघूया आता काय काय होते. याच्या व्यतिरिक्त कर्जमाफी संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा बघून घेऊया. कर्जमाफी ही नक्कीच होणार आणि महत्त्वाचा विषय कर्जमाफीकरिता बोलत असताना बच्चू भाऊ कडू हे सुद्धा बोलले, शेतकरी नेते सुद्धा बोलत आहे आणि शेतकऱ्यांकडून महत्त्वाची बाब समोर येत आहे आणि नक्कीच ही यायलाच हवी. कर्जमाफी ही फक्त काहीतरी करायची म्हणून नसते करायची, तर मुळात सर्वदूर महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांवर आसमानी संकट कोसळलेलं आहे. खूप मोठं शेतकऱ्यांचं, शेतीचं, पिकाचं, घराचं, गुराढोराचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे कर्जमाफी द्यायची असते. तर यामध्ये वेगळे वेगळे निकष लावत असताना <clears throat> या वर्षीचे चालू कर्ज सोडून जर इतर कर्जाची कर्जमाफी झाली आणि हेच लोक जर सोडले गेले त्या कर्जमाफीला कुठलाच काहीच अर्थ राहणार नाही. त्यामुळे या वर्षीची चालू कर्जमाफी घेणे याकरिता सुद्धा ताकदीने आवाज उठवणे गरजेचं आहे आणि कर्जमाफीमध्ये वेळ लागणारच आहे, परंतु कर्जमाफी होणारच आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात तुम्हाला कुठल्या नोटिसा आल्या त्याला घाबरून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, त्याला सामोरे जा आणि त्यांना शांतपणे उत्तर द्या किंवा शाखा व्यवस्थापकाशी संपर्क साधून त्यांना सुद्धा ते सांगण्याचा प्रयत्न करा किंवा लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव यांची मदत घ्या, त्यांच्यासमोर त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून द्या. आता कर्जमाफी संदर्भात ज्या ज्या तुमच्या सहकारी बँका आहेत त्यांच्यामार्फत farmer ID, PAN card, Aadhaar card यांच्या काही झेरॉक्स मागण्यात येत आहे, त्या नक्कीच त्यांना द्या. आणि त्या व्यतिरिक्त कर्जमाफी संदर्भात कोणी जर OTS करिता सांगत असेल तर ते तुमच्या पातळीवर तुम्हाला योग्य वाटत असेल की कर्जमाफीचा लाभ योग्य आहे की OTSचा लाभ योग्य आहे, तर ते तुम्ही तुमच्या कुशाग्र बुद्धीनुसार तो निर्णय घेऊ शकता. किंवा या व्यतिरिक्त सध्या तरी कर्जमाफीचे निकष वगैरे काही समितीच्या माध्यमातून कुठलाही अहवाल समोर आलेला नाहीये, त्यामुळे याच्यापेक्षा जास्त काही सांगणं योग्य नसणार आहे. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील नक्कीच तुम्ही तुमचे प्रश्न प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. मी प्रयत्न करेल त्या सर्व प्रश्नांचा प्रतिक्रियांना उत्तर देण्याकरिता. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा ज्याची खूप आतुरतेने वाट पाहत आहेत आणि ज्यांच्यामुळे सर्वात जास्त रोष शेतकरी बांधवांमध्ये पाहावयास मिळत आहे ते म्हणजे अतिवृष्टीची मदत आणि रब्बीचे अनुदान. तर मित्र, अतिवृष्टीची मदत मिळत असताना या अगोदर खूप वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी वेळोवेळी खरी परिस्थिती, सत्य परिस्थिती सांगितलेली आहे आणि त्याचे पर्याय, त्याचा मार्गसुद्धा सांगितलेला आहे. सर्वात उत्तम मार्ग म्हणजे फक्त आणि फक्त तलाठी साहेब यांच्याशी संपर्क साधणे, त्यांचं कार्यालय गाठणे आणि त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा तहसील कार्यालय गाठून त्यामध्ये जो टेबल असतो अतिवृष्टी मदतीकरिताचा तेथे संपर्क साधणे, तेथे तिथलं काय स्टेटस आहे ते सुद्धा पाहणे, तुमच्या खात्यामध्ये पैसे गेले असतील तर कोणत्या खात्यामध्ये गेले त्यांचे फोटो स्क्रीनशॉट किंवा एखादी तुम्ही नंबर वगैरे लिहून आणू शकता तुमच्या कागदावर किंवा प्रिंट आणू शकता. त्याच्यानंतर तुमचं खातं वगैरे चेक करू शकता, किती खाते आहेत काय नाही, आधार लिंक किती आहे काय नाही, कशामुळे पैसे आले कशामुळे नाही आहे. बऱ्याचशा जणांचे पैसे अजून KYC मुळे राहिलेले आहे, फार्मर ID मुळे राहिलेले आहे. तर अतिवृष्टीची KYC हा वेगळा विषय आहे, बँकेच्या अकाउंटची KYC हा सुद्धा वेगळा विषय आहे. तुमचे खाते किती आहेत ते सुद्धा तुम्ही बघून घ्या मित्रांनो, कोणत्या खात्यामध्ये आले, कोणतं खातं लिंक आहे ते सुद्धा बघून घ्या. तुम्हाला कोणत्या खात्यामध्ये पैसे हवे आहेत ते जर पैसे आलेले नसतील तर त्यानुसार तुमचं खातं DBT करिता सुद्धा लिंक करू शकता. ती सुद्धा सुविधा मुभा उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला अतिवृष्टीची मदत मिळण्याकरिता सुद्धा नक्कीच मदत होईल. त्या व्यतिरिक्त सुद्धा तुमची अतिवृष्टी संदर्भातली काही प्रश्न असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मांडू शकता, कळवा. मी तुमच्या सर्व अतिवृष्टी मदतीकरिताचे जे प्रश्न आहेत त्यांचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मित्रांनो. त्यानंतर रब्बीचं अनुदान, रब्बीचं अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे जे तालुके जे मंडळ या अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये जवळपास बसलेले आहेत ते सर्वच. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यांना अतिवृष्टीची मदत मिळालेली आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना या रब्बीचं अनुदान मिळणार होतं. बऱ्याचशा शेतकरी बांधवांना या रब्बीचं अनुदान मिळालेलं आहे आणि काही शेतकरी बांधव रब्बीचं अनुदानापासून अजूनही वंचित आहेत. तर त्या संपर्काकरिता सुद्धा, त्या समस्येकरिता सुद्धा तुम्हाला तुमचे तलाठी, तुमचे तहसील कार्यालय गाठावं लागणारच आहे मित्रांनो. मुळात रब्बीचं अनुदान हे थेट वरूनच येत आहे DBTच्या माध्यमातून, त्यामुळे रब्बीच्या अनुदानासंदर्भात तुम्हाला या पातळीवर माहिती कमीच मिळत आहे. परंतु अतिवृष्टीची मदत या संदर्भातली माहिती एकदा क्लिअर झाली तलाठी कार्यालयामधून, तहसील कार्यालयामधून की तुमचं रब्बीचं अनुदान सुद्धा मिळण्याकरिता मार्ग मोकळा होणार आहे मित्रांनो. तर मित्रो, हे होतं पीक विमा 2024 खरीप, रब्बी 2025 खरीप, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, सोबतच लाडकी बहीणचा येणारा हप्ता आणि येणारे पुढचे 2 हप्ते म्हणजे 3 हप्त्यासंदर्भातली अपडेट, सोबतच संजय गांधी श्रावणबाळ निवृत्ती वेतन, इंदिरा गांधी वृद्धापकाळ वेतन योजना या संदर्भातली थोडीफार माहिती, कर्जमाफी संदर्भातल्या काही शंका कुशंका, अतिवृष्टी मदत आणि रब्बी अनुदान या संदर्भातली जी महत्त्वपूर्ण माहिती होती ही आपल्या सर्वांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आपल्या प्रतिक्रिया, आपले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी सर्वच प्रश्नांचा उत्तर देण्याचा नेहमीप्रमाणे प्रयत्न करतो आणि करेल मित्रांनो. तर मित्रो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन लाईव्हमध्ये आपणा सर्वांकरिताच्या महत्त्वपूर्ण उपयोगी माहिती सोबत. तोपर्यंत धन्यवाद शेतकरी बांधवांनो, लाडक्या भगिनींनो.